हा थोड शाबास शाबास.
कुस्तीची सलामी भिडली.
हे बघा.
या भारत देशाचा सर्वात मोठा पैलवान सिकंदर शेख. अनादिक कालापासून चालत आलेली कुस्तीची परंपरा आज जामनेर मुक्कामी जोपासल्या चाललेली आहे. अनादिक कालामध्ये साधू संत ऋषी मुनी महंत नव्हते का? मग प्रभू श्रीरामाला अवतार का घ्यावा लागला? अहो, तेव्हा एकच रावण होता, आज हजारो रावण गल्ली बोळात फिरायला लागलेले आहे. अरे त्याच आईबाईंसाठी आई बहिणीच्या अब्रोध घरामध्ये एखादा हनुमंत रूपी पैलवान नको का? काळाची गरज आहे.
एक मिनिट. एक मिनिट, लढण्याची हाईट बघा.
कुणावरती हात उगारण्यासाठी नाही म्हणत मी.
सिकंदर सिकंदर शेख 3 मिनिटाच्या आत कुस्ती करणार आहे, पण त्याला माहित आहे तो मातीवरती कुस्ती करणार नाही.
परंतु उगारलेला हात
मॅटचा पैलवान आहे, फार मोठं नाव आहे, पण लढतोय कसा बघा, तटवण्याचा प्रयत्न करतोय.
अगदी बरोबर चालू आहे.
काय?
गर्दन खेळ चालू आहे.
कानाचा भजा झालेला आहे.
आणि खऱ्या अर्थानं या मैदानाचं आयोजन आणि संयोजन गिरीश भाऊ माझे साहेबांच्या माध्यमातून इथं विविध देशातील पैलवान बोलावण्यामध्ये त्यांचा हातखंडा होता आणि प्रयत्न झाला. असं हिंद केसरी रोहित पटेल पैलवान, ट्रिपल वाटकरी विजयभाऊ चौधरी आणि लहान जोडीचे सर्व जोडा बांधण्यामध्ये एक मोलाचं सहकार्य केलं.
चलो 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 पैलवान. सिकंदर शेख कुस्ती करा.
पैलवान सायगाव बगलीकर.
अटॅक.
अतिशय सुंदर नाव आहे.
बस.
तोही मिडलवाला आहे. तुम्ही भारताचे एक नामांकित पैलवान आहात. अतिशय चांगली कुस्ती आहे. मान मनगटात ती ताकद आजमावलेला आहे. डाव प्रतिडाव चालू झालेला आहे.
बापू, एक वाघ आहे तर एक आग आहे.
बरोबर.
वाघासारखा सिकंदर लढायला लागलेला आहे. वाघ सिंहाची झुंज चालू आहे.
दोन मानवी वाक्य.
आणि आगीसारखा असणारा तो मालदवाचा पैलवान आहे. गिरीश भाऊ, वाघाला जर पाळायला फुकट बिना म्हणलं तर कोणी पाळतं का?
युरोप चॅम्पियन आहे. नाही नाही, खरं.
हा, आणि आगीला धरण्याचा प्रयत्न कोणी करतो?
शाबास! ओ! सुंदर पट काढलेला.
बोलो बजरंग बली की.
पट काढला.
आणि कब्जा घेतला सिकंदर शेखना.
डोळ्याचं पातळ लावतय न लावतय तवर पट काढला.
कच्च्या दिलाच्या असतील ते आता बाजूला जावा.
घराकडची वाट मोकळी करा.
हा, कशी तब्येत आहे?
आणि हाताचा गोट्टा मानावरती ठेवला. डाव प्रतिडाव चालू झाला. बघणाऱ्याच्या नजरा कुस्तीकडे लागल्या. आपले बी घरात असले एखादं तयार करा की.
आणि कब्जा घेतला सिकंदरला, इराणी भरलेली आहे.
किती दिवस लोकांच्या टाळी वाजवायची.
अगदी बरोबर आहे. एक वाघ आहे तर एक आग सांगितलं आणि वाघाचं काळीज प्राप्त करायला तालमीत राहावं लागतं.
अमृता पुजारी.
तेव्हा ते प्राप्त होत असतं. ही तालमीत राहणारी पोलाद.
अमृता पुजारी, आपण ताबडतोब तयारी करू.
आणि पंचांची भूमिका या मैदानचे आयोजक संयोजक माननीय श्री गिरीश भाऊ महाजन साहेब, ज्यांनी या मैदानसाठी
मैदान जवळ या. टोटल केसरी. या मैदानाचे संयोजक आहेत ते, नियोजक आहेत रोहित पटेल, कुस्तीतला जादूगार, हिंद केसरी किताबाचा मानकरी आहे. सिकंदरनं ताबा घेतलेला, एक लंगी भरलेला आहे, हाताचा घुटना मानेवर ठेवलेला आहे, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे. डाव प्रतिडाव चालू झालेला आहे.
आणि खऱ्या अर्थानं अस्सल मातीतले हिरे आता उदयास आलेली आहेत. मेरे देश की धरती उगले सोने उगले हीरा मोती, मेरे देश की धरती.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा.
या देशाची माती फार पवित्र माती आहे.
हम बुलबुले हैं उसके, यह गुलसितां हमारा.
आणि खऱ्या अर्थानं या लाल मातीची सेवा करण्याचं व्रत आज खऱ्या अर्थानं भाऊने घेतलेलं आहे.
शाबास. शाबास.
आणि खऱ्या अर्थानं भाऊंच्या मनामध्ये वाटायला लागला, नजारे नजर से कहने लगे, नजारे नजर से कहने लगे, नहीं से बड़ा कोई चीज नहीं.
स्वारी भरलेल्या मानाचा खस काढण्याचा
तभी मेरे दिल ने आवाज दी, ये वतन से बड़ा कोई चीज नहीं, ये वतन से बड़ा कोई चीज नहीं.
धन्यवाद.
आणि खऱ्या अर्थानं मातीचं व्रत घेतलेलं आहे हत्ती भाऊंना.
हो, जबरदस्त काम आहे.
प्रत्येकाला आता कुस्तीची नशा चढलेली आहे.
हो.
कुस्ती आता प्रत्येकाच्या मनामध्ये भिनायला लागलेली आहे. प्रत्येकाला वाटायला लागलं, माझ्या घरामध्ये सिकंदर शेख सारखा पैलवान तयार करणार. ही काळाची गरज आहे.
नशिबाची साथ लागते.
हात उधरल्यासाठी नाही म्हणत मी, परंतु उगारलेला हात वरच्यावर धरण्यासाठी म्हणतोय.
पैलवान.
ऐन लोकांच्या तोंडाकडे बघायचं का? कोण मदतीला येत नाही.
शाबास. ए, जरा तिथनं बाजूला चला.
स्वारी डाव भरलेला, स्वारी डाव भरलेला, डावाचं नाव स्वारी आहे.
मैदान म्हणजे मैदान झालं.
सिकंदर शेख हा मोहोळ तालुक्याचा.
आशिया खंडातला नंबर 1चा मैदान, नमो कुस्ती 2, देवा भाऊ केसरी. सिकंदरनं ताबा घेतलेला, स्वारी भरलेल्या, मानावरती हाताचा घुटना ठेवलेला, मानाचा खस कमी करण्याचं काम सिकंदर करायला लागलेला.
आणि खरोखर जो आपल्या संस्कृतीशी, जो आपल्या ऐतिहासिक वारशाशी एकनिष्ठ राहतो, त्याचा भविष्य काळ उज्ज्वल असतो. जो आपली परंपरा जपत असतो, त्याचा भविष्य काळ अंधकारमय असतो. भाऊ, खऱ्या अर्थानं ही लाल माती तुम्हाला जीवनात कधी कमी पडू देणार नाही.
हो.
मनुष्य जन्म अनमोल रे, इस मिट्टी को मत छोड़ रे, अभी जो मिला है फिर ना मिलेगा, कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे.
खरंय,
राजनीतीशी नाता, भाऊंचं घट्ट नातं आहे, म्हणून तर आज दैदिप्यमान सोहळा नमा कुस्ती महाकुंभ पर्व दुसरे भरवलेला आहे देवाभाऊ केसरीच्या माध्यमातून.
सॅमसंग कंपनीचा मोबाईल हरवलेला आहे, कुणाला गवसला असेल तर कॉमेंट्री कक्षाकडे आणून द्यावा.
अतिशय सुंदर असे स्वारी घातलेलं आहे. मानेचा खस काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. मानावरती हात चढवून तिथेच एक लंगी भरून कुस्ती चितपट करण्याचे काम.
आणि सिकंदर शेखचा प्रयत्न चालू झालेला आहे.
पैलवान.
सिकंदर शेखचा प्रयत्न चालू झालेला आहे. मानेवरती एकेरी हात चढवण्याचा प्रयत्न चालू केला.
बघा त्या राजू.
हो.
आता काहीतरी घडणार.
आणि सिकंदर शेख प्रयत्न करतोय.
बापरे.
मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. क्यों कंत होने से कुछ नहीं करता, हौसला में उड़ान चाहिए. हौसला बुलंद ठेवून लढणारी पैलवान आहे.
आणि यानंतर नंबर 1 ला कुस्ती लागणार आहे. महिला कुस्तीपटू अमृता पुजारी आणि रोमानिया देशाची महिला कुस्तीपटू ऑलिम्पिक वीर आहे. शाबास आहे. स्वारीचा बचलेला एक चाक डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे.
झोळी लावण्याचा प्रयत्न आहे. एक चाक. ओ!
भले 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 भले, बच गयो.
परत एक चाक.
पुन्हा एक चाक. डाव बघा.
पंचाचा निर्णय. हो.
संपलेल्या कुस्तीमध्ये जो जीता वही शेर शिवराज है.
शाबास.
ए, अमृता.
जो जीता वही सिकंदर.
अमृता चल लवकर. अमृता पुजारी वरती चला.
जिंकलेला आहे.